खोपोली खालापुरात ध्वजारोहण उत्साहात. खोपोली नगरपालिकेकडून सामाजिक संघटनांचा झाला सन्मान. खालापूर तालुक्यासह खोपोली शहरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला असून खालापूर तहसील कार्यालयात अभय चव्हाण तर खोपोली नगरपालिका कार्यालयासमोर मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील व खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या भव्य प्रांगणात अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते तर खालापूर DYSP कार्यालयासमोर विक्रम कदम तर खालापूर पोलीस ठाणे कार्यालयासमोर पोलीस निरीक्षक सचिन पवार व खोपोली पोलीस ठाण्याच्या कार्यालयासमोर शीतल राऊत तसेच तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयासमोर सरपंच, शाळा, विद्यालय ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम राबवण्यात आल्याने जिकडे तिकडे देशाच्या गौरवशाली परंपरा कायम असल्याचे चित्र होते. खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा राष्ट्रगीत व ध्वजगीत सादर करून झाल्यानंतर खालापूर पोलिसांनी परेड करून सलामी दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. तर खोपोली नगरपालिकेसमोर मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर खालापूर प्रेस प्रेस क्लब, अपघातग्रस्त टीम, लायन्स क्लब तसेच वैद्यकीय अधिकारी व सहकारी नगरपालिकेचे कर्मचारी, सामाजिक संस्था आदींचा सन्मान मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील व माजी नगरसेवकांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तर खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या भव्य प्रांगणात अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी परेड सादर करून तिरंग्याला मानवंदना दिली. तर प्रत्येक गावात ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, विद्यालय आदी कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून भारत माता की जय आदी घोषणांनी देशाचा उत्सव साजरा केला आहे.
आपल्याला माहितीच आहे की यावर्षी आपल्या नगर परिषदेला माझी वसुंधराचं 50 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. आपल्या आरोग्य विभागाने मियावाकी पद्धतीचं प्लांटेशन असेल, स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पण चांगली कामगिरी केली आणि यावर्षी आपण निश्चितच चांगल्या पद्धतीचा मागच्या वर्षापेक्षा पुढचा रँक आणू. आपण पाहिलं असेल, घनकचरा व्यवस्थापनामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. या बदलासाठी तत्कालीन माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, तत्कालीन पालकमंत्री महोदय असतील, जिल्हाधिकारी महोदय, माननीय आमदार महोदय यांनी आपल्याला जो या सर्व घंटागाड्या वगैरे आणण्यासाठी विशेष निधी जो कुठल्या इतर नगर फार कमी नगर परिषद आहे ज्यांना दिला, त्याच्यात घनकचरा व्यवस्थापनासाठी आपल्याला हा निधी प्राप्त करू शकलो. त्यासाठी आमचा आरोग्य विभाग त्यांनी DPR वगैरे बनवून त्याचा पाठपुरावा प्रशासकीय लेवलवर आम्ही केला. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की भुयारी गटर योजना सुरू आहे. त्याचा सिवरेज ट्रीटमेंट प्लांटच्या जागेचा एक विषय होता, तो आल्यानंतर मी तो जागेचा विषय सॉल्व्ह केला आहे आणि आता त्याचं STPचं पण काम जोरात सुरू आहे.
याच पद्धतीने आपल्याला माहिती आहे की टाटाकडून पाणी आलं नाही तर आपल्याकडे पाण्याचे समस्या निर्माण होते. त्या तत्कालीन मसूरकर आप्पा यांनी सुद्धा तेव्हा प्रयत्न केले होते, तत्कालीन नगराध्यक्ष यांनी सुद्धा त्यांच्या स्तरावर प्रयत्न केले होते. तर आपण आता सुद्धा त्याच्या माध्यमातून आपल्याला पाण्याचा प्रश्न जो आहे तर नवीन water supply scheme by gravity पाणी वगैरे घेता येईल का यासाठी सुद्धा आपण सर्वे केलेला आहे. 165 कोटीचा कॉन्क्रीट रस्त्यांचा DPR आपल्या शहराचा तयार झालेला आहे. आणि आपल्याला माहीत असेल की या इथं धोकादायक भाजी मार्केट होतं, अनेक वर्षापासून ते तो समस्या होती, ती अतिशय धोकादायक झाली होती. केव्हाही कोसळली असती तर काही लोकांचा जीव दगावला असता. तर आमचा नगररचना विभाग असेल, आम्ही सर्व सगळे स्टेक होल्डर्स आणि तिथले काही जे लोकप्रतिनिधी आहेत, नंतर संघटनेचे सदस्य, अध्यक्ष यांच्याशी चर्चा करून आपण ते उतरून घेतलेले आहे.